नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल ज्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला की संगतीशिवाय कुठलंही मोठं सुख नाही, त्यानंतर मला एक जणाचा रिप्लाय आला की खरा मित्र कसा ओळखायचा किंवा खरा मित्र कसा असतो त्याबद्दल थोडंसं सांगा. खरा मित्र जो असतो ना, तो विश्वासू असला पाहिजे, तो आपल्याशी प्रामाणिक असला पाहिजे, आपल्याला सतत साथ देणार असला पाहिजे, त्याच्यासोबत वेळ घालवत असताना आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, त्याच्यासोबत ज्यावेळेस असतो ना आपण त्यावेळेस आपल्याला सशक्त वाटलं पाहिजे. तो आपल्या यशात आनंद मानणारा आणि आपल्या अपयशात आपल्याला धीर देणारा मित्र असावा, जो आपल्या स्वप्नांना, आपल्या ध्येयाला धीर देणारा असला पाहिजे. नाहीतर आपण एखादं स्वप्न सांगितल्यानंतर जर कोण हसत असेल ना, तर तो आपला मित्र नाही आहे. आपल्या स्वप्नाला, आपल्या ध्येयाला प्रोत्साहित करणारा आपला मित्र असला पाहिजे. जर कधी आपल्या चुका होत असतील ना, तर त्या चुका समजावून सांगणारा मित्र असला पाहिजे. नाहीतर आपल्याला काय करायचं आहे त्याच्यात बघून गेलं म्हणणारा असेल ना, तर तो खरा मित्र नाही आहे. जो मित्र आपल्या गुपितांचा आदर ठेवतो, जे पण आपलं सिक्रेट्स असतं ना, तो त्याच्याजवळ ठेवतो आणि सतत अडचणीच्या काळामध्ये आपल्यासोबत असतो ना, तो खरा आपला मित्र असतो. जो आपल्या भावना समजून घेतो, आपल्या भावनांचा आदर करतो ना, तो खरा आपला मित्र असतो. जो मित्र आपल्याला सतत सकारात्मक विचार देतो, आपला आत्मविश्वास वाढवतो ना, तो खरा आपला मित्र असतो. नाहीतर सतत एखादा मित्र जर निगेटिव्ह बोलत असेल, एखादी जर गोष्ट आपण बोलल्यानंतर हसत असेल, तर तो आपला खरा मित्र नाही आहे. आपल्याला प्रोत्साहन देणारा, आपला आत्मविश्वास वाढवणारा, नाही तू करू शकतोस, तुला जमता येते, असा मित्र आपल्या आयुष्यात असला पाहिजे. ज्यावेळेस मित्र आपल्याला एखादी मदत करतो ना, त्यावेळेस त्यांना कर्तव्य म्हणून नाही तर मित्र म्हणून मदत केली पाहिजे. बऱ्याचदा पोरं हे कर्तव्य म्हणून जात असतात. त्यानं माझ्याकडं आलं आता मला बी त्याकडे जावं लागतंय, त्यानं माझ्यासाठी हे केलं आता मला बी त्यासाठी हे करावं लागतंय. पण ही मैत्री नसते, हा व्यवहार झाला. जो खरा मित्र असतो ना, तो कर्तव्य म्हणून जात नसतो, तो मित्र म्हणून जात असतो. समोरच्या विषयी प्रेम आहे म्हणून जात असतो. आपल्या जीवनातील प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक आव्हानामध्ये तो आपल्याला साथ देत असतो. जो तुमच्यासाठी वेळ आणि ऊर्जा दोन्ही देतो, जो गरज असताना नेहमी तुमच्यासोबत हजर असतो ना, तो खरा मित्र असतो. खरा मित्र तुमच्याशी कधी कधी कटू जरी बोलत असला ना, तरी तो तुमचं हित पाहूनच बोलत असतो. आपल्याला वाटतं की तो असं का बोलतोय, पण त्याच्या पाठीमागं आपल्याविषयी त्याचं प्रेम असतं. आपल्याला चुकीच्या गोष्टी करण्यापासून तो रोखत असतो, आपल्याला चांगला सल्ला देत असतो, तो आपला खरा मित्र असतो. नाहीतर आपल्याला जर फालतू नाद लावत असेल, घे एवढं घेतल्यानं काय होत नाही म्हणत असेल ना, तर तो आपला खरा मित्र नाही आहे. आणि हे असे मी भरपूर गोष्टी समाजामध्ये बघतोय म्हणून बोलतोय. लोकांना आपला खरा मित्र कोण आहे हेच कळत नाही. जे आपली खोटी स्तुती करतात, आपल्यावर खोटं खोटं प्रेम करतात, आपला टाइमपास म्हणून यूज करतात, अशा लोकांना आपण जवळ करत असतो. पण अशा लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. खरा मित्र तुमच्या आयुष्यामध्ये एक अमूल्य रत्न असतो. तो तुमच्या आयुष्याला आणखी सुंदर आणि समृद्ध बनवत असतो. तो सतत तुमच्याशी संपर्कात राहतो. व्यस्त जरी असला ना, तरी तुमची विचारपूस करतो, तुमची काळजी घेतो, काय चाललं हे विचारत असतो, तुमच्या अडीअडचणी जाणून घेतो, तो खरा मित्र असतो. त्यामुळे मित्र जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एक चांगला मित्र बनतो ना, त्या दिवशी आपल्या आयुष्याला एक चांगला आकार मिळत जातो, आपलं आयुष्य फुलत जातं. त्यामुळे खरे मित्र आपल्याला कळाले पाहिजेत, जे आपल्याला योग्य सल्ला देतात, आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्याला विश्वास देतात, आपला आत्मविश्वास वाढवतात, आपल्या प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला साथ देतात ना, ते आपले खरे मित्र असतात. दारू प्यायला शिकवणारे, सिगरेट ओढायला लावणारे किंवा फालतू नाद लावणारे जे मित्र असतात ना, ते आपले खरे मित्र नसतात. त्यांचं आपल्यावर ॲक्च्युअलमध्ये कधी प्रेमच नसतं. त्यामुळे अशा मित्रांपासून लांब राहावा आणि जे योग्य मित्र आहेत ना, त्यांच्या संगतीत जावा. ज्या दिवशी आपल्याला चांगल्या मित्राची संगत लाभते ना, त्यावेळेस आपण ऑटोमॅटिकली चांगले होत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा जर खरा मित्र असेल ना, तर तुम्ही मला सांगू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.